संगीताला जात धर्म नसतो. झाकीर हुसेनच्या वडिलांचं नाव अल्लारखान, त्याच्या एका भावाचं नाव तौफिक कुरेशी. खान वा कुरेशी म्हणजे सुन्नी, कुरेशी म्हणजे खाटीक. जाकीरच्या नावापुढे हुसेन हे शिया पंथाचं बिरुद का लागलं? जाकीर लहान असताना नेहमी आजारी असायचा. किरकिर करायचा. माहीमच्या दर्ग्यातला एक पीर आला. त्याने विचारलं, कोण रडतंय? तेव्हा जाकीरच्या आईने सांगितलं, जाकीर. पीराने त्या मुलाकडे पाहिलं आणि म्हणाला, हा जगातला थोर कलाकार होईल. म्हणून आईने जाकीरच्या नावापुढे हुसेन जोडलं. जाकीर पोरवयाचा होता. रात्री लवकर निजायचा. अल्लारखा घरी आले की त्याला उठवायचे. रियाज करेगे असं म्हणायचे. जाकीरची आई चिडायची. लेकराला उद्या शाळा आहे असं म्हणायची. स्कूल में क्या करेगा वो, उसे तो तबला ही बजाना है, वडील म्हणायचे. रात्री 10 वाजता रियाज सुरू झाला की पहाटे 3 वा 4 वाजेपर्यंत सुरू असायचा. शाळा बुडायची. वयाच्या 12व्या वर्षांपर्यंत हाच सिलसिला सुरू होता. एक दिवस वडील म्हणाले, बडे गुलामअली खाँ यांनी बोलावलं आहे, पण मी दौऱ्यावर जाणार आहे. त्यांना साथ करायला तू जा. तबला, डग्गा चादरीत गुंडाळून जाकीर बसने मलबार हिलवर बडे गुलामअली खाँकडे जायचा. 3 तास, 4 तास, 6 तास त्यांचा रियाज आणि जाकीरची साथ सुरू असायची. बालपणीच जाकीर उस्ताद बनला. एक दिवस वडील म्हणाले, पाटण्यामध्ये तबला दंगल आहे, तिथे जा. वडिलांनी त्याला ट्रेनमध्ये बसवून दिलं. पाटण्यामध्ये तबल्याची दंगल हा मोठा महोत्सव नाही तर खरीखुरी दंगल व्हायची. तबला नवाजांचे चेले एकमेकांना भिडायचे. तबला वाजवून झाल्यावर पहिल्या ट्रेनने मी मुंबईत परतलो, असं जाकीरने सांगितलं. अल्लारखा लहान होते तेव्हा त्यांना स्वप्न पडलं. तबल्यावर थाप अशी पडली पाहिजे. ही थाप कोणाची हे शोधायला ते घराबाहेर पडले आणि गुरुकडे पोचले. स्वप्नात पाहिली तीच थाप. मग ते तिथेच राहिले. वयाच्या 12व्या वर्षी जाकीरचे तबला वादनाचे कार्यक्रम व्हायचे. वयाच्या 18व्या वर्षी त्याला वीट आला तबला वादनाचा. त्याला भुरळ पडली ड्रमर होण्याची. त्याने वडिलांना सांगितलं की अमेरिकेला जातो, ड्रमर होतो. वडील म्हणाले जा. तिथे ऑडिशन टेस्ट द्यायला गेला. मोठी रांग होती. एकाने त्याची चौकशी केली. तो इसम म्हणाला, तू तर मोठा तबला वादक आहेस, इथे काय काम तुझं? जाकीरला साक्षात्कार झाला. ऑडिशन न देता तो भारतात परतला. खूप वर्षांपूर्वी NCPA इथल्या कार्यक्रमात त्याने मुलाखतीत हे सर्व सांगितलं. आपल्या वडिलांबद्दल आणि अर्थातच तबल्याबद्दल तो बोलला. तबल्याकडे पाहताना त्याचे डोळे भरून आले. तो म्हणाला, मी आणि तबला एकच आहोत. आमच्यात भेद नाही. पुढे तौफिक कुरेशी, त्याचा भाऊ भेटला. झऱ्याचा नाद, वारा, घोड्याची चाल याचे नाद त्याने तबल्यातून काढून दाखवले. मग त्याने तबल्याचे बोल सांगितले, उलगडून दाखवले आणि म्हणाला, तबला म्हणजे मॅथमॅटिक्स आहे. 2006 साली राहुल पोफळे भेटला बंगलोरला. तो रणजित पवारचा मित्र. रॉयटर्समध्ये रणजित माझा सहकारी होता. रणजितला संगीताचा शौक होता. तो पियानो वाजवायचा. रात्री त्याच्या खोलीवर बसून पाश्चात्य शास्त्रीय संगीत ऐकायचो.
राहुल पोफळे सॉफ्टवेअर इंजिनियर, पण सर्व लक्ष तबला वादनाकडे. जाकीर त्याचा गुरु होता. वर्षातून एकदा तो जाकीरला भेटायचा. तबल्याच्या मात्रांमधल्या जागा त्याला जाकीर वाजवून दाखवायचा. याची प्रॅक्टिस कर, असं सांगायचा. ही प्रॅक्टिस वर्षभर करायला लागेल हे जाकीरला माहीत असायचं. एका वर्षानंतर राहुल भेटला की जाकीर त्याला तेच बोल वाजवायला सांगायचा. ते जमले असतील तर पुढचे बोल द्यायचा. असे जाकीरचे अनेक शिष्य होते. प्रत्येकाला कोणते बोल दिले हे जाकीरच्या लक्षात असायचं. कामानिमित्त बंगलोरमध्ये मी आठवडा वा पंधरवडा राहायचो. रात्री तालासुरांच्या होत्या. पाश्चात्य संगीत आणि तबला. मध्यरात्री राहुल म्हणायचा, कॉफी प्यायला जाऊया. कॅफे कॉफी डे मध्ये, म्हणजे मैसूरच्या जवळ कुठेतरी. रणजित कार चालवायचा, आम्ही भंकस करत मागच्या सीटवर. पहाटे पोचायचो बंगलोरमध्ये. सकाळी उठून ऑफिस. राहुलचा बॉस त्याला फितूर होता, त्यामुळे तो ऑफिसातही तबल्याचा रियाज करायचा. अल्लारखा रविशंकर यांच्यासोबत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा प्रचार प्रसार करायला जगभर हिंडायचे. अल्लारखा यांच्या स्मृतिदिनी अनेक तबला नवाज आपापली कला पेश करायचे. अखेरीस अर्थातच झाकीर हुसेन. त्याचा तबला ऐकल्यावर वाटायचं आधीचे काय बडवत होते. त्याची थाप पडली की तबल्याचं चामडं वेगळी भाषा बोलायचं. जाकीर होता पंजाब घराण्याचा, पण अन्य घराण्यांचं तबला वादनही त्याने आत्मसात केलं. त्यासाठी चोरीछिपे तो जायचा. त्या काळातली ती बंडखोरीच होती. आज जाकीरच्या निधनाची बातमी आली. डोळ्यांतून अश्रू ओघळले.